12 दिवस आमचे 27 निरपराध लोक दहशतवाद्यांच्या हल्ल्यामध्ये मारले गेले, याला 12 दिवस होऊन गेले. आणि बदला काय घेतला तर रोज बातम्या येत आहे, या नाड्या आवळल्या, त्या नाड्या सोडल्या. बरं, 21 यूट्यूब चॅनल बंद केले पाकिस्तानचे. पाकिस्तानच्या हायकमिशन मधला स्टाफ, कर्मचारी वर्ग कमी केला. याला का बदला घेणं म्हणतात? याला बदला घेणं म्हणतात. तुम्ही तुमच्या राजकीय विरोधकांचा बदला कसा घेता? तुम्ही तुमच्या राजकीय विरोधकांचा बदला कसा घेता? त्यांचे पक्ष फोडून टाकता, त्यांना तुरुंगात टाकता, त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करता, त्यांच्या कुटुंबाचा छळ करता, करता ना, बदला घेता ना, की आपला समोर कोणी आपला राजकीय शत्रू नको, खतम करून टाकायचं. मग पाकिस्तानच्या बाबतीत या नाड्या आवळल्या, त्या नाड्या आवळल्या, एअरस्पेस बंद केली, हा हवाई काय हे बंद केलं, यूट्यूब चॅनल, याला का बदला म्हणतात? 27 लोक मारला गेला, बदला कसा पाहिजे? इंदिरा गांधींचा इतिहास पहा, त्यांना नेहरू, इंदिरा गांधींचा त्रास होतो. काय बदला म्हणजे काय बदला घेतला? हे कोणाला मूर्ख बनवतायत? प्रधानमंत्री फिरतायत इकडून तिकडे, तिकडून इकडे, मिठ्या मारतायत लोकांना. त्याला बदला घेणं म्हणत नाही. तुम्ही पण त्या मीडियावाले फार त्यांच्या मागे लागताय, बदला घेतला, बदला घेतला. कसला बदला? काही घेतलेलं नाही. शांतपणे आनंदात सुखानं चालले. भीती वाटते मला या देशाची आता आम्हाला, की अशा प्रकारचे राज्यकर्ते त्या देशावर असतील आणि शत्रू इतका समोर माजलेला असेल आणि आमच्या बदल्याची पद्धत काय? ते यूट्यूब चॅनल बंद करायचे आणि नाड्या आवळायच्या, बंद करायचे.
चुन चुन के मारेंगे करारा जवाब, काय वाटतं एकंदरीत?
अरे कुठे?
चुन चुन के एकंदरीत कोणाला त्यांना?
हे फक्त भाजपच्या विरोधकांना चुनचुन कर मारण्याचा प्रयत्न करतायत, तेही आता शक्य नाही. 12 दिवस झाले तरी बदला घेत आहेत आणि आत्ता युद्ध सराव करतायत. आत्ता युद्ध सराव करतायत, युद्ध का सराव कर रहे हैं. इसे बदला बोलते हैं क्या? चलिए छोड़ो, और क्या है?
सामाजिक.